तर आजकालचे तरुण जास्त म्हातारे आहेत असं मला वाटतं, कारण त्यांना काम करायचं नाही आहे आणि जे म्हातारे आहेत ना त्यांना खूप काम करायचं आहे. त्यामुळे म्हातार चळ लागला नाही. मी असं म्हणेन की म्हातार चळला उलट अर्थी शब्द तुम्हाला तरुण चळ लागला, कारण तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. मला असं वाटतं की तुमच्या वयानुरूप तुमच्यामध्ये थोडी थोडी एक प्रगल्भता येत जाते. तुम्ही जसे आधी असता तसेच जर तुम्ही 40शीत असाल तर थोडंसं अवघड आहे, कारण माणूस, आणि मला असं वाटतं की जी लोकं एखाद्या माणसाच्या वयावरनं त्याला चिडवतात किंवा एखाद्या माणसाच्या वयावरनं त्याला हिणवतात ना, ते खरे इथनं म्हातारे असतात, कारण त्यांना काहीच करायचं नसतं.
खरे.
त्यांना फक्त एखादा माणूस जर प्रयत्न करतो त्याला सातत्याने खाली ओढायचं असतं.
नमस्कार, आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर subodh bhave यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा अलीबाबा आणि चाळीशीतले चोरचा प्रवास कसा होता. सुबोध दादा, आपलं मराठीवर तुझं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम कसा आहेस तू?
मी मस्त नेहमीप्रमाणे.
ही संहिता तुझ्यापर्यंत कशी आली?
अर्थात आदित्यच्या मार्फत आली, जे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. त्याला असं वाटलं की त्या सगळ्या भूमिकांमधली एक भूमिका करायला मी योग्य आहे म्हणून त्यांनी मला त्याच्यासाठी विचारलं. नाही म्हणण्याचा प्रश्नच येत नाही, कारण सगळ्याच गोष्टी आवडणाऱ्या होत्या. दिग्दर्शक स्वतः माझा अत्यंत जवळचा मित्र, माझा आवडता दिग्दर्शक, लेखक माझा अत्यंत लाडका लेखक, कलाकार माझे सगळे मित्र आणि आवडते कलाकार, निर्माता माझा खूप चांगला मित्र. त्याच्यामुळे नाही म्हणणं हा काही चॉईसच नव्हता. आधी हो म्हणल्यानंतर मी त्याला विचारलं की काय करतोयस तू, म्हणजे चित्रपट कुठला आहे, कारण तुम्हाला उत्सुकता असते की आता नवीन त्याच्या डोक्यात काय आहे.
काय बरं.
त्यांनी हा विषय सांगितल्यानंतर पुढचा प्रश्न होता की याच्यातली व्यक्तिरेखा कुठली करतोय, कारण नाटक मी पाहिलं होतं खूप वर्षांपूर्वी, त्यामुळे त्याच्यातली कुठली व्यक्तिरेखा करतोय हा माझा पुढचा प्रश्न होता.
हो.
दुसरी गोष्ट की नाटक जरी विनोदी म्हणून ते बघायला लोक गेले असतील तरी ते विनोदी नाही आहे. तो तुमच्याच आयुष्याकडे, तुमच्याच नात्याकडे बघण्याची एक त्याची तिरकस शैली आहे. हळूच तो चिमटे काढत तुम्हाला स्वतःकडेच वेगळ्या पद्धतीने बघायला शिकवतो. तर तशा पद्धतीचं हे नाट्य आहे नाटकामध्ये. आणि ते 7 मित्र आहेत जे अनेक वर्ष एकत्र आहेत आणि त्या 7 मित्रांमध्ये सगळी त्यांची आयुष्य जगताना, गंमत जम्मत करताना एक प्रसंग असा घडतो की ज्याच्यामुळे पुन्हा एकदा त्यांना स्वतःकडे, आपल्या आजूबाजूच्या लोकांकडे डोळे उघडं ठेवून, कान उघडे ठेवून बघायला लागतं आणि ह्याच्यातनं काय घडतं हा सिनेमा आहे.
जसं तू म्हणालास की हसता हसता अंतर्मुख करायला लावतो हा चित्रपट. आता 40 is the new 30 असं आपण म्हणतो, आजकालचा तो ट्रेंड आहे. तू नातं रिडिफाईन करणं ह्याच्याकडं कसं बघतोस आणि ते कशा पद्धतीने केलं पाहिजे?
मला असं वाटतं की तुमच्या वयानुरूप तुमच्यामध्ये थोडी थोडी एक प्रगल्भता येत जाते. तुम्ही जसे आधी असता तसेच जर तुम्ही 40शीत असाल तर थोडंसं अवघड आहे, कारण माणूस हळूहळू प्रत्येक घटनांमधनं, प्रत्येक अनुभवातनं शिकत शिकत मोठा होत जातो.
खरं.
ज्या चुका त्यांनी पूर्वी केल्या त्या चुका तो पुन्हा करत नाही किंवा प्रयत्न करत असतो की त्या चुका आपल्याकडनं होऊ नये. काही लोक त्या चुका आयुष्यभर करत असतात, पण तरीसुद्धा आपण आपल्या जगण्याच्या एका पद्धतीप्रमाणे किंवा आपल्याला नेमकं काय करायचं आहे इथपर्यंत आपण 40शीपर्यंत येतो. सुरुवातीचा प्रवास जरा खडतर असतो तो प्रत्येकाच्या असतो, कारण आपण स्वतःला शोधत असतो, आपल्याला नेमकं काय करायचं शोधत असतो. मग ती वाट सापडते, मग त्या वाटेवरती अनेक अडथळे असतात, अनेक गोष्टींचा सामना करायला लागतो. त्या सगळ्या गोष्टी करत करत आपण इथपर्यंत येतो. यामध्ये आपलं लग्न झालेलं असतं, एक नवीन व्यक्ती आपल्या आयुष्यात आलेली असते, तिच्यामुळे अजून एक दोन व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात, म्हणजे आपली मुलं येतात आणि आपले आईवडील तोपर्यंत थकलेले असतात.
मुलं येतात, खरं.
तर अशा एक इकडे मुलं आणि इकडे आईवडील अशा मध्ये आपण असतो. आणि अशा वेळेस आपल्याला लक्षात येतं की गेले 20 वर्ष आपण आपलं शिक्षण आणि करिअरच्या मागे धावता धावता आपण आपल्यातला जो एक बंडखोर मूल होतं, आपल्यातलं एक जे डॅम्बिस मूल होतं, त्याला आपण विसरून गेलो आहे. आणि ते 40शीत जरा सेटल झाल्यानंतर वरती यायला लागतं आणि मग त्याला आपल्याला सांभाळायचं असतं, त्याला शांतही करायचं असतं, प्रसंगी त्याला ढिलंही सोडायचं असतं, पण त्याचा लगाम आपल्या हातात ठेवायचा असतो.
बाहेर
अशा अनेक गोष्टी त्या वयात असतात.
विवेक बेळेंचे म्हणजे माकडाच्या हाती चॅम्पियन असो किंवा अजून कितीतरी नाटकं आहेत त्यांची, तुला विवेक बेळेंच्या लेखणीमध्ये वेगळेपण काय जाणवतं सुबोधदा?
मला मला कायम मला असं वाटतं की त्याची तिरकस शैली जी आहे एखाद्या गोष्टीकडे बघण्याची, मग ते काटकोन त्रिकोणसारखं नाटक असेल, माकडाच्या हाती शॅम्पेनसारखं नाटक असेल किंवा हे नाटक असेल, तर त्याची जी तिरकस शैली आहे ना, आणि तो मुळात स्वतः प्रचंड बुद्धिमान आहे. म्हणजे तो डॉक्टर आहे, उत्तम लेखक आहे, त्याचं वाचन चांगलं आहे, तो स्वतः उत्तम अभिनेता आहे.
आहे खरे. हो,
म्हणजे मी त्याची अत्यंत उत्तम कामं स्टेजवरती पाहिलेली आहेत, त्याच्यामुळे फार विलक्षण काम करतो विवेक. तर ह्या सगळ्या गोष्टींची समज आपल्याला त्याच्या नाटकामध्ये दिसते की ते संवाद बोलताना ते विनोदी नसतात, ते तुझ्या स्वभावाशी निगडीतच असतात.
खरं.
तो काही कोणाच्या व्यंगांवरती वगैरे विनोद करत नाही अजिबात, पण तुझ्या स्वभावधर्मातले जे विनोद, त्याची ती तिरकस शैली आहे, माणसाच्या वागण्यावरती जो त्याचा एक थेट बोलणं जे आहे, बोट ठेवणं जे आहे, ते फार कमालीचं आहे.
आणि आपण बरेचदा असं म्हणतो बघ की काय म्हातार चाळे लागलेत, तर हा जो शब्द आहे खूप कॉमनली यूज करून जातो आपण. तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की आता ह्या काळात तर म्हातारा चळ लागला हा शब्द वापरणं बंद केलं पाहिजे.
काय
याचं कारण आपण जगभरातल्या प्रमुख नेत्यांमध्ये बघितलं तर सगळे 75च्या वरचे आहेत, बरोबर.
वरचे. खरे
त्याच्यानंतर अनेक आपण लोकांची अशी उदाहरणं बघतो की ज्यांनी 80व्या वर्षी लग्न केलं, ज्यांना 85व्या वर्षी मूल झालं.
खरे झालं.
त्यामुळे हा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. मला असं वाटतं की माणूस 100 वर्षाचा आहे ना, तर तो 100 वर्षाचा तरुणच असतो.
खरे.
तुमची शिकण्याची, नवीन गोष्ट समजून घेण्याची इच्छा असेल तर तो कधीच म्हातारा होत नाही. म्हातारा होत असतं ते शरीर, ते थकत असतं. जसं जन्माला येताना त्याला वाढीला एक वेग असतो, तसंच तो उतरणीलाही एक वेग असतो. आणि मग त्या शरीराच्या क्रिया थंडावतात, ते थोडं थोडं जितकं ॲक्टिव्ह ते आधी असतं तितकं ते नसतं. पण मनाने जर तो तरुण असेल तर त्याचं शरीरसुद्धा म्हातारं होत नाही. आणि मला असं वाटतं की जी लोकं एखाद्या माणसाच्या वयावरनं त्याला चिडवतात किंवा एखाद्या माणसाच्या वयावरनं त्याला हिणवतात ना, ते खरे इथनं म्हातारे असतात.
खरं.
कारण त्यांना काहीच करायचं नसतं. त्यांना फक्त एखादा माणूस जर प्रयत्न करतो त्याला सातत्याने खाली ओढायचं असतं आणि त्याला म्हातारा चळ लागलाय, हे लागलंय, ते लागलंय. मला असं वाटतं जो माणूस देवानंद साहेब वय वर्ष 90मध्ये सुद्धा जसे ते चित्रपटात आपल्याला सदाबहार तरुण दिसले, तसेच ते तेव्हाही टाप टीप असं एकदम वरचं बटन लावून कोट बीट घालून, तर मला असं वाटतं हा कसा म्हातारा माणूस असू शकेल, हा तर तुमच्यापेक्षा जास्त काम करतो.
खरं.
तर आजकालचे तरुण जास्त म्हातारे आहेत असं मला वाटतं, कारण त्यांना काम करायचं नाही आहे आणि जे म्हातारे आहेत ना त्यांना खूप काम करायचं आहे. त्यामुळे म्हातार चळ लागला नाही, मी असं म्हणेन की म्हातार चळला उलट अर्थी शब्द तुम्हाला तरुण चळ लागला, कारण तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त फोनवरती बसून करायचं आहे. कष्ट करण्याची जी धमक आहे ना ती मला असं वाटतं त्याला वय लागत नाही, ती आयुष्यभर असते. कारण जगण्याचा आनंद घेण्याची जर तुमची तयारी असेल, आयुष्य पुरेपूर जगण्याची जर तुमची तयारी असेल, तर याच्यात म्हातारपण हा शब्दच येत नाही. त्यामुळे म्हातार चळ हा शब्दच बॅन केला पाहिजे.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावा चित्रपट?
मी काही सांगणार नाही, कारण त्यांनी ऑलरेडी ठरवलं बघायचं आहे. <laughs> मी एवढीच विनंती करेन की आवर्जून बघा, फक्त एकटे बघू नका, तुमच्या कुटुंबियांना बरोबर घ्या, मित्रमंडळींना बरोबर घ्या आणि तुम्हाला पिक्चर आवडला तर सांगाच सांगा, पण नाही आवडला तरीसुद्धा सांगा.
Thank you so much आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.